नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी चमचमीत पण तेवढीच चविष्ट असणारी अख्ख्या बटाट्याची भाजी. हिवाळ्याचे दिवस चालू झालेले आहे. मार्केटमध्ये अगदी सहजपणे आपल्याला बेबी पोटॅटोज किंवा अगदी छोटे छोट्या आकाराचे बटाटे मिळतात. त्याचीच आज आपण भाजी करणार आहोत. भाजीची रेसिपी खूप छान आहे. तुम्ही जर या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे भाजी बनवण्यासाठी असे छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, म्हणजेच बेबी पोटॅटोज घेतलेले आहे. ते आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये वाफवायला ठेवायचे आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचे आहे. खूप पण असे आपल्याला वाफवून घ्यायचे नाही आहेत. बटाटे होतपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. मी इथे मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे आणि आपल्याला हे कांदे पण छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांदे आता छान बारीक चिरून झालेले आहेत. त्यानंतर इथे आपले बटाटे पण छान वाफवून झालेले आहेत, गार पण झालेले आहे. आता हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे आपण असे सोलून घेणार आहोत. बटाटे सोलून झाल्यानंतर आपल्याला एक इथे काटा चमचा घ्यायचा आहे आणि काटा चमच्याने या बटाट्यांना छान असे छिद्र करून घ्यायचे आहे, टोचून घ्यायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण हे बटाटे ग्रेव्हीमध्ये टाकणार तेव्हा ती ग्रेव्ही पण याच्यामध्ये थोडी जाईल आणि बटाटे चवीला पण छान लागणार. इथे आता आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की उकडलेले बटाटे आहे ते आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. असे शालो फ्राय करून घेतल्याने बटाटेला चव पण छान येते आणि भाजी पण चवीला छान लागते. आता हे बटाटे शालो फ्राय करून झालेले आहे. आता हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. मी 1.5 पळी तेल टाकते आहे आणि आधीचंच थोडंसं तेल कढईमध्ये आहेच. तेल गरम झालेलं आहे. सर्वात आधी इथे एक तमालपत्र टाकायचं आहे आणि नंतर थोडंसं हिंग आणि मग फोडणीला थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की बारीक चिरलेला जो कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान मध्यम गॅसवरती सोनेरी होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आता छान सोनेरी झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे 1 चमचा आलं लसूण आणि हिरव्या कोथिंबीरीचं वाटण. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. कांदा आणि खोबरं छान आपल्याला सोनेरी भाजून घ्यायचं आहे आणि त्याचं वाटण बनवून टाकायचं आहे. तेच वाटण माझ्याकडे असल्यामुळे मी इथे टाकते आहे.
कांदा खोबरं भाजत असताना त्यात कुठलेही खडे मसाले वापरलेले नाही आहेत. कांदा खोबरं आणि आलं लसूण छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा धनेजिरे पावडर, चवीपुरतं लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ. हे सगळे मसाले परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता इथे मसाल्यांना पण छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये शालो फ्राय केलेले बटाटे टाकायचे आहेत आणि ते पण आपल्याला या मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती आता झाकण झाकायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे आणि झाकणावरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे मसाला जो आहे तो करपणार नाही. इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्यांमध्येच मस्तपैकी असे बटाटे होत आहेत. याला आपण एकदा परत मिक्स करून घेऊ. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा खसखस. खसखस मी हलकीशी भाजून घेतलेली होती, ती टाकायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी अशी हातावरती चोळून घ्यायची आहे आणि ती पण टाकायची आहे. कसुरी मेथीने भाजीला स्वाद छान येतो. आता हे सगळे मसाले आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकणावरचं जे गरम पाणी होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊ आणि आपल्याला भाजीला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं टाकायचं आहे. खूप रस्सा करायचा नाही आहे या भाजीला, अशी आपल्याला दाटसर ग्रेव्ही करायची आहे. तर मी ते एखादी वाटीसारखं पाणी टाकलेलं आहे आणि आता याच्यावरती झाकण झाकून आपल्याला 5 ते 7 मिनिट मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. इथे 5 ते 7 मिनिट झालेले आहे. आपण झाकण उघडून बघू. तुम्ही इथे बघू शकता की मस्तपैकी अशी झणझणीत अशी ग्रेव्ही दिसते आहे. कलर पण खूप सुरेख आलेला आहे. मस्त असे बटाटे ग्रेव्हीमध्ये होत आहे. आता इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी आपल्याला यात टाकायचा आहे काळा मसाला. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही टाकू शकता. आणि नंतर हिरवीगार कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढूया. अशा पद्धतीने आज आपण दाट ग्रेव्हीतली झणझणीत अशी अख्ख्या बटाट्यांची भाजी केलेली आहे. तुम्ही ही भाजी पुरीसोबत, फुलक्यांसोबत किंवा कुठल्याही चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सुध्या आणि तेवढ्याच झणझणीत रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.